मित्रांनो, सर्वांना नमस्कार. जय शिवराय, जय राघोजी, जय बिरसा मुंडा. आजपासून आम्ही पुरोगामी महाराष्ट्र बचाव यात्रेची सुरुवात करतोय. ही यात्रा का आणि कशासाठी सुरू करण्याची आमच्यावर वेळ आली या भावना तुमच्या समोर अगदी थोडक्यात आम्ही व्यक्त करणार आहोत. खरं तर आपल्या akole तालुक्याची नाळ ही पूर्वीपासूनच पुरोगामी विचारांशी जोडली गेली आहे. आपल्या तालुक्यातील माणूस हा पूर्वीपासूनच अतिशय स्वाभिमानी अशा पद्धतीचा माणूस आहे. तालुक्याने कदापि गद्दारी आजपर्यंत सहन केलेली नाही. आणि आज आपण बघतोय या देशामध्ये, या राज्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये जी सामाजिक सलोख्याची नाळ होती ती कुठेतरी तोडण्याचं काम या राज्य आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून होत आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचं काम होत आहे. ज्या ज्यावेळी आपण म्हणतो आमच्याकडे आरोग्याची, शिक्षणाची, पाण्याची, रस्त्याची किंवा रोजगाराची समस्या आहे, त्यावेळी आम्हाला बोललं जातं की हिंदू खतरे में है. अशा पद्धतीने जर बोललं जात असेल तर इथे कुठेतरी यात्रा काढण्याची आमच्यावर वेळ आली. आज आम्ही ही यात्रा काढून गावागावापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत जाऊन, तालुक्यातील एकशे ब्याण्णव गावांमध्ये जाऊन, आमच्या आदिवासी बांधवांमध्ये जाऊन किंवा आमच्या इतर बहुजन बांधवांमध्ये जाऊन हीच भूमिका मांडणार आहोत की आपल्या ज्या प्राथमिक सुविधा ज्या आपल्याला मिळत नाही, ज्या समस्यांना आपण सामोरं जातोय त्या सोडविल्या का जात नाही, आपल्या तरुणांना रोजगार का मिळत नाही, आपल्या महिलांना रोजगार का मिळत नाही, आपल्याला दर्जेदार शिक्षण का मिळत नाही, आपल्याला आरोग्याच्या सुविधा का मिळत नाही, ज्या ज्या अडीअडचणी असतील त्या त्या ठिकाणी जाऊन त्या लोकांच्या समस्या जाणून घेणार आहोत. त्याला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम आम्ही या पुरोगामी महाराष्ट्र बचाव यात्रेच्या माध्यमातून करणार आहोत. आपले जे शाहू फुले आंबेडकरांचे विचार आहेत त्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करावा अशा पद्धतीची विनंती आम्ही या यात्रेमध्ये करणार आहोत. तालुक्यातील कानाकोपऱ्यापर्यंत आम्ही जाणार आहोत. अतिशय मोठा उत्तुंग असा प्रतिसाद आम्हाला मिळणार आहे. गावागावामध्ये ही बातमी पोहोचलेली आहे. लोक आतुरतेने या यात्रेची वाट बघत आहेत. आम्ही त्या ठिकाणी जाऊ, लोक प्रतिसाद देतील, लोक आशीर्वाद आम्हाला देतील याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
akole तालुक्यामध्ये मा-, पुरोगामी महाराष्ट्र बचाव ही यात्रा आता सुरू होत आहे. ही यात्रा सुरू करत असताना काही गोष्टींचा आनंद आहे, काही गोष्टींचा अत्यंत खेद वाटतो. अत्यंत खेद वाटणाऱ्या गोष्टी ह्या अशा आहेत की akole तालुक्यासारख्या महाराष्ट्र राज्याला दिशा देणाऱ्या सामाजिक आणि सांस्कृतिक पातळीवर महाराष्ट्र राज्याला दिशा देणाऱ्या ह्या तालुक्यामध्ये पुरोगामी महाराष्ट्र बचाव यात्रा किंवा पुरोगामित्व वाचवण्यासाठीची यात्रा काढावी लागते. त्याला कारणही तसंच आहे. गेल्या काही दिवसांमध्ये, गेल्या काही वर्षांमध्ये akole तालुक्यामधली सामाजिक पुरोगामी पद्धतीची जी घट्ट पद्धतीची वीण akole तालुक्यामध्ये ती होती किंवा आहे, तिला ती उसवायचं काम सुरू आहे. त्याचबरोबर सामाजिक आणि राजकीय पातळीवर ज्या काही हालचाली गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये झाल्या त्याचा अत्यंत खोलवर असा परिणाम ह्या akole तालुक्याच्या जनमानसावर झालेला आहे. आणि त्या परिणामातून बाहेर पडायचं असेल तर पुन्हा एकदा पुरोगामी विचारांचा जागर या akole तालुक्यामध्ये करणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर आदिवासी समुदाय, बिगर आदिवासी समुदाय, शेतकरी, कष्टकरी, श्रमिक, विद्यार्थी या सगळ्यांच्या मध्ये जाऊन पुन्हा एकदा त्यांना विश्वास देणं गरजेचं आहे की ह्या तालुक्यावर कि, कितीही हल्ले जरी झाले केंद्रातून किंवा राज्यातून आणि ह्या तालुक्याचं पुरोगामित्व नासवायचं काम किती जरी झालं तरी इथली जनता ताटमानाने या पुरोगामी विचारांच्या सोबत उभी राहील. आणि ज्या लोकांनी पुरोगामी विचारांशी गद्दारी केली, ज्या लोकांनी पुरोगामी विचारांवर हमला करणाऱ्या प्रतिगाम्यांच्या मांडीला मांडी लावून बसले, त्यांना सुद्धा धडा शिकवण्याची ही वेळ आहे. आणि म्हणून अकोले तालुक्यामध्ये पुरोगामी महाराष्ट्र बचाव ही यात्रा आम्ही सुरू करत आहोत आणि गावागावात लोक ह्या यात्रेची वाट पाहत आहेत.
आजपासून पुरोगामी महाराष्ट्र बचाव यात्रेची सुरुवात केलेली आहे. समशेरपूरमध्ये या यात्रेचा श्री गणेश आम्ही केला. खर तर सामाजिक चळवळीत काम करणारे सर्व आम्ही कार्यकर्ते यामध्ये सहभागी झालोय. या यात्रेचं प्रमुख उद्दिष्ट जे आहे ते म्हणजे आपल्या पुरोगामी विचारांचा वारसा जपायचा, त्याचा कुठेतरी जागर करायचा. आज आपण परिस्थिती आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये बघतोय, जाती धर्मामध्ये वाद लावण्याचे कुठेतरी भेद निर्माण करण्याचं काम होतंय. शेतकऱ्यांचा आक्रोश जागोजागी आपण बघतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुधासाठी असेल, शेतमालासाठी असेल, या विषयांसाठी वेळोवेळी आंदोलन होताना आपण बघतोय, उपोषण होताना बघतोय. परंतु कुठेतरी उद्योगधार्जिणं सरकार हे निर्माण आज या देशामध्ये, राज्यामध्ये झालंय. शेतकऱ्यांचा विचार हे ऐकण्याचं काम हे सरकार करत नाही, म्हणून अशा पद्धतीची यात्रा काढण्याची वेळ खरं तर आमच्यावर आज आलेली आहे. टाकरी गाव जे आपलं आहे, जगदंबा मातेच्या आशीर्वादाने खरं तर इथं शेती फुलते, शेतकरी अतिशय सदन या ठिकाणी आहे. परंतु आज आपल्या टाकरी गावातील शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. शेतीमालाला इथे बाजारभाव मिळत नाही, आपल्या टोमॅटोला बाजारभाव नाही, कांद्याला बाजारभाव नाही, सोयाबीनला बाजारभाव नाही, दुधाला बाजारभाव नाही. एक एक धार कष्टाने काढून सुद्धा आपल्याला इथं बाजारभाव मिळत नाही. सव्वीस आणि सत्तावीस रुपये लिटरने दूध द्यावं लागतंय. जिथे एक्केचाळीस रुपये उत्पादन खर्च आहे तिथं सव्वीस रुपयाने दूध घालताना शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आज अश्रू आहेत. सोयाबीन आज बेचाळीस रुपये चाललंय, त्याचं उत्पादन खर्च पंचावन्न रुपये. कांद्याची तीच परिस्थिती आहे. सगळ्या शेतमालाला आपल्याला जे काही उत्पादनं लागतात, खतं, औषधं, बी बियाणं, तारकाठी सगळ्यांवर जीएसटी लादून ठेवलाय. आज आपल्या मुलांना शाळेत शिकवणं अवघड झालंय, दवाखान्यामध्ये उपचार घेणं अवघड झालंय. टाकरीच्या उपकेंद्रामध्ये आम्हाला उपचार इथं मिळत नाही, पशु वैद्यकीय उपचार मिळत नाही. आमच्या टाकरी गावामध्ये जितके जनावर आहेत त्यांना उपचार पशुवैद्यकीयच्या माध्यमातून मिळत नाही. खाजगी मेडिकलमध्ये, दवाखान्यामध्ये जाऊन उपचार आम्हाला घ्यावे लागत आहे. ही आमच्या टाकरी गावामध्ये नाडळा परिसरामधली आज परिस्थिती आहे. पाण्याची उन्हाळ्यामध्ये आमची हालत वेगळीच आहे. आम्हाला सगळ्याच पद्धतीच्या संकटांना सामोरं जाऊन इथं आम्हाला शेती करावी लागते.
शिक्षण घ्यायचं म्हटलं तर इथं मुलांना लागेल तेवढी फी भरायला लागते, उपचार घ्यायचं म्हटलं तर लाखो रुपये दवाखान्याचे बिल भरावे लागताय आणि इथं कुठलेही विचार आज शिल्लक नाही. आज इथं गद्दारीला प्राधान्य दिलं जातं या राज्यामध्ये. आज इथं स्वाभिमान कोणी जपायचं काम करत नाही, म्हणून ही पुरोगामी महाराष्ट्र बचाव यात्रा काढण्याची वेळ आमच्यावर आली. आज सुरुवात समशेरमधून केली आहे, टाकरीमध्ये आम्ही पोहोचलोय. संपूर्ण तालुका पायाखाली घालणारे, एकशे ब्याण्णव गाव फिरणारे, या विचारांचा जागर करत आम्ही तरुण या ठिकाणी फिरण्याचं काम करणार आहे. आम्हाला पूर्ण खात्री की तालुकाभर फिरत असताना आम्हाला मोठ्या प्रमाणावर साथ सगळ्यांची मिळणार आहे. या विचारांना सोबत घेऊन चालावंच लागेल. जर चाललो नाही तर ही पुरोगामित्वाची जी वीण जुन्या लोकांनी विणलेली आहे, सर्व धर्म समभाव जो सगळ्यांनी जपलेला आहे, आपण गुन्ह्या गोविंदाने जे नातो येणाऱ्या काळात ते घडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये एकमेकांमध्ये वाद उभे राहतील आणि खरं तर या शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना आणि कष्टकऱ्यांना जगणं खऱ्या अर्थाने अवघड होणार आहे. म्हणून हे विचार पेरायचे. आज ही नवीन पिढी जी समोर येते त्यांना कळालं पाहिजे की पुरोगामी विचार काय असतात, ते आपण जपणं किती आवश्यक आहे, आपल्या शेतकरी मायबापासाठी आपण जगणं किती आवश्यक आहे. म्हणून आज ही पुरोगामी यात्रा आम्ही काढलेली आहे. टाकरी गावामध्ये आमचं सगळ्या आमच्या मित्रपरिवारांनी या ठिकाणी स्वागत केलं, इथल्या ज्येष्ठ नागरिकांनी स्वागत केलंय, त्यांचे मी अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. जगदंबा मातेचा आशीर्वाद इतक्यातच आम्ही घेतला. या मातेच्या आशीर्वादाने या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने आज कुठेतरी एक क्रांती घडवायचा आम्ही प्रयत्न करतोय. आमची यात्रा यशस्वी होण्यासाठी आम्ही मातेच्या चरणी प्रार्थना केली, ही यात्रा नक्कीच यशस्वी होईल. संपूर्ण तालुक्यामध्ये हा विचार पेरण्यात आम्ही यशस्वी होऊ याचा आम्हाला पूर्ण खात्री आहे. आपल्या सगळ्यांची साथ आम्हाला मिळावी अशी सगळ्यांकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. इथं लाईटचा प्रश्न महत्वाचा आहे, पोल सडलेले, आताही घरांमध्ये लाईट नाही असं मला दिसतंय. आताही बघा बितका गावामध्ये आता ह्या क्षणाला किती वाजले, चार पाच वाजलेत ना, आता लाईट नाहीयेत, इथं लाईट नाही बितका गावामध्ये. आता शाळेच्या खोल्या गळताय, शाळेच्या खोल्या गळताय असं किसन भाऊंनी सांगितलं, हे सगळे ग्रामस्थ सांगू राहिले. त्याला बाजूला भिंत नाहीये, इथं रस्ता दरवर्षी तुटून जातोय, कंपाऊंड नाहीये त्या शाळेला, रस्ता दरवर्षी तुटून जातोय, आता पूर्ण तुटलेला रस्ता आहे. शेतीचे पूर्ण नुकसान होतीये. त्यांना रोजगार हा विषय तर दूरपर्यंत नाहीये, रोजगाराचा संबंधच त्यांच्यावर नाही. आरोग्याचा प्रश्न आहे तर त्यांना इथून खिरुऱ्याला जायला लागत आहे, त्यांना आरोग्याला आजारी पडलं तर खिरुऱ्याला जायला लागत आहे सरकारी दवाखान्यामध्ये, अशी परिस्थिती त्यांची आहे. या सगळ्या अडचणी त्या आहेत, त्याच्याकडे लक्ष प्रशासनाने शासनाने दिलं पाहिजे. त्यानंतर जे कोणी अधिकारी असतील या संदर्भातले, वीज महामंडळाचे असतील, शिक्षणाच्या संदर्भात गट शिक्षण अधिकारी असतील, रस्त्याच्या संदर्भात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत रस्ता आले, त्यांनी याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे. आणि जे तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी याच्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. हे शेवटच्या टोकाचं आपलं तालुक्याचं गाव आहे. आता आम्ही इथं उभे तर पूर्ण धुक्यामध्ये आम्ही उभे. या लोकांना खरं तर जनावरांना, शेळ्यांना घोंगडी घालून फिरवायला लागत अशी, किंवा रेनकोट घालून फिरवायला लागत, का तर ते शेळ्या आजारी पडून मृत्युमुखी पडतात. सगळे या परिस्थितीमध्ये बिकट आयुष्य हे सगळे आमचे लोक जगताय, याकडे गांभीर्याने त्यांनी लक्ष द्यावं अशी विनंती आहे. आम्ही या गावात आलो, पुरोगामी महाराष्ट्र बचाव यात्रा घेऊन आलो. आपण सगळ्यांनी आमचं स्वागत केलं, आमचे विचार ऐकून घेतले, तुम्ही पण तुमच्या अडचणी या ठिकाणी मांडलेल्या आहेत, या सगळ्या मीडियापर्यंत जात आहेत, या जातील तालुक्या जिल्ह्यामध्ये याची चर्चा आता नक्कीच बिताका गावची याच्या माध्यमातून होईल. आणि आपण सगळ्यांनी खरं तर या विचार आम्ही जे मांडले त्याचा बारकाईने विचार करावा अशी सगळ्यांना नम्रतेची, कळकळीची सगळ्यांना विनंती आहे का आपल्याला हा पुरोगामी महाराष्ट्र, हे संस्कार, संस्कृती, आपली आदिवासी संस्कृती ही जतन करायची आहे, जगवायची आहे. आपल्या शेतकऱ्यांचे जे अतोनात हाल आज होत आहेत याच्यामधून आपल्याला कुठेतरी मार्ग काढायचा आहे आणि चुकीच्या लोकांना, चुकीच्या गोष्टी करणाऱ्या लोकांना, गद्दार लोकांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. ही एवढी बाब आपण ध्यानात ठेवूया अशी सगळ्यांना पुन्हा एकदा नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय आदिवासी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.